नमस्कार मित्रांनो, तर कसं काय थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ बॉक्समध्ये फोटो कसे ॲड करायचे त्यावर होणार आहे. त्यासाठी आपल्याला पिक्सार्ट हे ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर एडिट अ फोटोवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर आपल्याला बॅकग्राऊंड हे ट्रान्सफर बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. ट्रान्सफर बॅकग्राऊंड घेतल्यानंतर परत आपल्याला ॲड फोटोमध्ये जायचं आहे. ॲड फोटोमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला ही box P N G add करून घ्यायचे. ॲड केल्याच्या नंतर आपल्याला परत ॲड फोटोमध्ये जायचं आहे. ॲड फोटोमध्ये गेल्याच्या नंतर जो आपल्याला फोटो ॲड करायचा आहे त्या फोटो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर आपल्याला त्याची साईज थोडी मोठी करायची. मोठी केल्याच्या नंतर खालचा टूल बार स्क्रोल करायचा आणि कटआउट ऑप्शनवर टॅप करायचे. टॅप केल्याच्या नंतर पर्सनवर टॅप करायचे. टॅप केल्याच्या नंतर परत आपल्याला असा इंटरफेस आल्याच्या नंतर इकडं बरोबरच्या शेजारी टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर इरेजर ऑप्शन आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर हार्डनेस त्याची फुल करून घ्यायची. फुल केल्याच्या नंतर असं आपलं कडकडन थोडंसं इरेज करून घ्यायचं आहे. असं हळूहळू एकदम सावकाशपणे इरेज करून घ्यायचं आहे. असं सावकाशपणे इरेज करून घ्यायचं आहे.
Bright lights, they put me in a daze, and I can't stop but think about the way that you move around, up and down on that stage as your future vibes.
सावकाशपणे इरेज करून घ्यायचं आहे. इरेज केल्याच्या नंतर सावकाशपणे इरेज करून घ्यायचं आहे. इरेज केल्यानंतर बरोबर टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. आपल्याला की एवढा फोटो ॲडजस्ट करायचा असेल असा करायचा आणि त्याच्या फोटोची ऑपॅसिटी आपल्याला कमी करून घ्यायची. कमी केल्याच्या नंतर वरती इरेज ऑप्शनवर टॅप करायचं. टॅप केल्याच्या हार्डनेस त्याची शंभर टक्के करून घ्यायचे. शंभर टक्के केल्याच्या नंतर असं फोटो आपल्याला हळूहळू इरेज करायचा आहे.
असं सावकाशपणे इरेज करत राहायचं फोटो. आणि असं आतमध्ये गेल्याच्या नंतर असं रिटर्नवर टॅप करायचं आहे. सावकाशपणे फोटो इरेज करून घ्यायचा आहे.
I feel so alive. I've never felt this way before.
सावकाशपणे इरेज करून घ्यायचं आहे.
It must be you and I. It's got me thinking about us more. It's these bright lights they put me in a daze, and I can't stop but think about the way that you move around up and down on that stage.
असं इरेज केल्याच्या नंतर बरोबर टॅप करायचं. टॅप केल्याच्या नंतर साईडने काही जे राहिले ते पण erase करून टाकतो.
It's your future vibes.
असं इरेज केल्याच्या नंतर बरोबर टॅप करायचं. टॅप केल्याच्या नंतर त्याची ऑपोसिटी आपल्याला परत आहे तशी करून घ्यायची. परत आपल्याला ॲड फोटोवर जायचं आहे. ॲड फोटोवर गेल्याच्या नंतर ॲड फोटोच्या गेल्यानंतर असा फोटो घ्यायचा आहे, त्याची असं करायचे आणि त्याची ऑपॅसिटी कमी करायची आपल्याला. तर इरेजवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर त्याची हार्डनेस फुल करायची आणि अशा प्रकारे असं सावकाशपणे इरेज करून घ्यायचा फोटो. सावकाशपणे इरेज करून घ्यायचा आहे. परत बरोबर टॅप करायचं. टॅप केल्याच्या नंतर त्याची ऑपॅसिटी आपल्याला शंभर टक्के करून घ्यायची. ही अशी आपली box P N G झालेली आहे. त्यासाठी आपल्याला सेव्ह करण्यासाठी वर ॲरोवर टॅप करायचं आहे आणि डाउनलोड करून घ्यायची. चला तर आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.